नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 1 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे आणि हैद्राबाद येथे किती कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, कुठल्या कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 80+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1550 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग बिग सुपर कांदे 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि ॲव्हरेज क्वालिटी कांदे 1100 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. आणि हैद्राबाद येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1900 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. बेस्ट क्वालिटीचा कांदा 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 900 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. हैद्राबाद येथे नवीन कांद्याच्या 30 गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. नवीन कर्नूल कांद्याला 300 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.